काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर काळगे साहेब यांच्या प्रचारार्थ आपले सर्वांचे लाडके नेते माननीय सन्माननीय आदरणीय अमितजी भैयासाहेब यांचं आपण त्यांचं आगमन झाले. सर्वांना विनंती करतो की सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं.
सांगतो की नक्कीच काळगे साहेब हे लोकसभेत जातील आणि शेतकऱ्यासाठी आवाज उठतील. आता शेतकऱ्याचा बी नारा आहे, आता शेतकऱ्याचं एकच फक्त काळगे डॉक्टर. इथंच थांबतो, धन्यवाद.
आज भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, पालकमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहेत. गुन्हेगारी वाढली आहे, चोऱ्या वाढल्यात, हल्ले वाढलेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. भ्रष्टाचार वाढलाय, याचा विचार केला पाहिजे आणि याचा त्रास सामान्य माणसाला होतोय. पोलीस स्टेशनमध्ये, तहसील कचेरीमध्ये, शासकीय कार्यालयामध्ये महायुतीचं सरकारच, जिथं सरकारच भ्रष्टाचाराच्या पायावर उभं आहे, 50 खोके एकदम ओके राहून गेलं तुमचं. महायुतीचं सरकारच भ्रष्टाचाराच्या पायावर उभं आहे, तेव्हा त्यांच्याकडनं काय अपेक्षा करणार? वरून वसुली सुरू आहे. इथेही जी चर्चा होते, आम्हाला काय बाबा, आम्हाला वर द्यावं लागतं, अशी सर्रास चर्चा आहे. आणि सामान्य माणसाची पिळवणूक होते आहे. असं कधीही काँग्रेसच्या काळामध्ये झालं नाही, ते आम्ही कधी होऊ दिलं नाही. आणि आजही इथं तुमच्या पुढे सांगायला हरकत नाही की तुम्ही मला लोकप्रतिनिधी म्हणून निवडला असल्यामुळं या सगळ्या यंत्रणेवर अंकुश तरी आहे.
हे सगळं लपून छपून चाललंय ते सुद्धा होणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहोत. कुठं काही आम्हाला तक्रार आली तर लगेच आम्ही फोन करून विचारतो हे काय चाललंय. एखाद्या डॉक्टरला त्रास होतो कारण नसताना, एखाद्या व्यापाऱ्याला त्रास होतो, एखाद्या शिक्षकाला त्रास होतो, एखाद्या प्राध्यापकाला त्रास होतो, एखाद्या दुकानदाराला त्रास होतो. असा कुठेही त्रास झाला तर आमचे हे सगळे सहकारी तातडीनं आम्हाला कळवतात आणि तिथेच अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारतो आणि त्याला तिथेच थांबवतो. हे देखील मला मुद्दामून आपल्याला सांगितलं पाहिजे. आता आपल्याला असं वाटेल की बाबा आपली भेट निवडणुकीमध्ये होते, कधीतरी येता जाता आपण भेटतो, कधीतरी आपली कोणाच्या तरी घरी भेट होते, पण क्षणोक्षणी लातूरच्या कानाकोपऱ्यामध्ये काय चाललंय याची खबरबात, क्या बात है, लातूरच्या कानाकोपऱ्यामध्ये काय चाललंय, डॉक्टर शिवाजी काळगे चाललेत याची खबरगात आम्ही घेत असतो. कोयता गँग एक निघाली असं मी ऐकतोय, हो इथंच आहे कोयता गँग, इकडेही लोन आलंय. पण माझ्या सहकार्याने मी सांगू इच्छितो की यापुढं कोयत्या गँग याचं दर्शन लातूरकरांना होणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. कोण आहे ते त्याच्या मुळाशी जाऊन त्याचा बंदोबस्त केला पाहिजे, हे देखील मी आज या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो, कारण इथला तो ज्वलंत प्रश्न आहे. लातूरमध्ये असं होतच कसं, याला कोण खतपाणी घालतंय, याकडे देखील आपल्याला लक्ष द्यावं लागेल. लातूरच्या संस्कृतीला कुठेही ठेच लागणार नाही याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल. हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्या पुढे मांडावंसं वाटतं. लातूरला आपल्याला खूप पुढे घेऊन जायचं. डॉक्टर शिवाजी काळगे देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये तुमचं प्रतिनिधित्व करणार आहेत. काल राहुल गांधी लातूरमध्ये अचानक आले, मुक्काम केला, डॉक्टर शिवाजी काळगे यांची त्यांची भेट झाली, परिचय झाला. डॉक्टर शिवाजी काळगे यांना त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि एक बरं झालं, आता तुम्हाला लोकसभेमध्ये राहुल गांधी बरोबरच काम करायचं आहे, त्यामुळे तुमची भेट झाली, ओळख झाली, हे बरं झालं. भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये राहुल गांधी यांची साथ देण्यासाठी डॉक्टर शिवाजी काळगे यांना आपल्याला निवडून द्यायचं. राहुल गांधी आणि काँग्रेसचं गॅरंटी कार्ड हे आपल्यासाठी.